नुकतंच पुण्यामध्ये शंभरावं नाट्यसंमेलन पार पडलं आणि या नाट्यसंमेलनाला अनेक मराठी कलाकारांनी हजेरी लावली आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेसुद्धा उपस्थित होते. आणि यावेळी राज ठाकरे यांनी कलाकारांविषयी त्यांचं मत परखडपणे मांडलं. राज ठाकरे म्हणाले, मराठी सिनेसृष्टी खूप मोठी आहे. मराठी चित्रपटात कलावंत आहेत, पण चित्रपटसृष्टीत स्टार नाही. तुम्ही तर कोणतीही सिनेसृष्टी घ्या, सगळीकडे स्टार आहेत. मराठीतही होते. आजही काही कलाकारांकडे स्टार बनण्याची क्षमता आहे, पण कार्यक्रमांमध्ये एकमेकांना भेटल्यानंतर कोणत्याही नावाने हाक मारतात. तुम्हीच जर तुमचा मान राखला नाही तर लोक तुम्हाला का मान देतील? त्यानंतर पुढे राज ठाकरे म्हणाले की जर तुम्हीच नाक्यावर उभे राहून गप्पा मारत बसलात तर तुम्हाला पैसे देऊन कोणीही बघायला येणार नाही. मला आजपर्यंत अशोक सराफ नाक्यावर कधी उभे राहिलेले दिसले नाहीत. कलाकारांनी त्यांचं मोठेपण जपलं पाहिजे असं राज ठाकरे म्हणाले. तर राज ठाकरेंनी मांडलेला हा मुद्दा तुम्हाला पटतोय का हे कमेंटमध्ये कळवा आणि या अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.